त्यात आणि धान्य आम्ही ठेवलेले ते धान्य पण सगळं हे झालंय. आणि ग- बाळाचे कपडे, आमची कपडे, सगळ्याची कपडे होती ती सगळी जळली. आता खायला अन्न नाही आम्हाला.
मेघोली गावात दोन घरांना भीषण आग. आगीत बारा लाख चौऱ्याहत्तर हजारांचे प्रापंचिक साहित्य जळून खाक. मेघोली गावात दोन घरांना भीषण आग लागली. आगीत बारा लाख चौऱ्याहत्तर हजारांचे प्रापंचिक साहित्य जळून खाक झाले असून ही आग दुपारी बाराच्या सुमारास लागली. यावेळी घरात तुळसाबाई शामराव देसाई या घरात काम करत असतानाच बाहेर जळण्याचा वास आला. त्यावेळी बाहेर येऊन बघतात तर मीटरला आग लागली होती. या आगीने अचानकच संपूर्ण घराला पेट घेतला. आग लागल्यामुळे त्यांनी आरडाओरड केली. त्यावेळी गावातील लोक जमा झाले. गावातील लोकांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण आग इतकी भीषण होती की शामराव महादेव देसाई, वसंत नारायण देसाई यांच्या घरातील प्रापंचिक साहित्याचे खूप मोठे नुकसान झाले. लोकांनी प्रसंगावधान साधून मेघोली पाटबंधारे धरणावरील पाण्याचा टँकर मागवण्यात आला. तसेच भुदरगडचे तहसीलदार अश्विनी वरुटे यांनी तात्काळ बिद्री सहकारी कारखान्याच्या अग्निशामक दलाला फोन करून अग्निशामक दलाची गाडी मेघोली या ठिकाणी पाठवण्यात आली. त्यामुळे आग आटोक्यात आली.
त्यात आणि धान्य आम्ही ठेवलेले ते धान्य पण सगळं हे झालंय. आणि ग- बाळाचे कपडे, आमची कपडे, सगळ्याची कपडे होती ती सगळी जळली. आता खायला अन्न नाही आम्हाला. आणि आता आम्ही काय करावे? खापऱ्या घराच्या ते सगळं फुटलंय. वरती साहित्य होतं म्हणजे बाळाची खायची हे परत सगळं हे ते सगळंच जळलं सगळं. आता आता आम्ही काय करायचं याच्यात? आणि कुणावर संशय घेऊन तर कुणावर घ्यायचा संशय? साईडचं म्हणजे सासऱ्याचं होतं ते पण साईडच्या सासऱ्याचं जळलं.
आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली आहे असे घरमालक वसंत नारायण देसाई यांनी सांगितले आहे. यावेळी आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी सदर घटनेचा पंचनामा करण्यासाठी मंडळ अधिकारी राजेश तोळे, तलाठी प्रकाश खाडे, तलाठी विनोद सातपुते, कोतवाल संजय तळकर तसेच मेघोली सरपंच, सदस्य, ग्रामस्थ घटनास्थळी उपस्थित होते. सहयाद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी विक्रम केंजळेकर.
बाळाला आंघोळ घालून घेऊन येतो त्यावेळेस इथं मला काहीतरी पेटतेलं असं म्हणजे ठिणग्या पडतेलं असं दिसलं. ते जास्त एकदम असा भडका झाल्यामुळे मी गावातल्या माणसाशी बोलवायला गेलो तर गावातली माणसं सुद्धा आलीत, पण पाणीची कमतरता असल्यामुळं टँकरला आम्हाला बोलवायला लागलं. टँकरनं बोलून पण आग ना, मग सगळ्या माणसांनी जाऊन खापऱ्यावरच्या काढल्या. मग एकदम असं वासायचं लागल्यामुळे जास्त असा भडका झाल्यामुळे माणसं पण तिथं जायला घाबरायला लागली. त्यामुळे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.